नमस्कार, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये सर्व ग्राहकांना स्वागत आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कंपनीतून नवीन वर्षानिमित्त कंपनीतून मिळालेल्या 5000 शर्ट मिळालेल्या आहेत. M to XXL. फक्त आणि फक्त 500 रुपये घेऊन या, तीन शर्ट घेऊन जावा. फक्त 500 रुपये. M to XXL branded shirt फक्त 500 रुपयाला तीन शर्ट. 500 रुपये, जास्त बी आणू नका, फक्त 500 रुपये घेऊन या. लिमिटेड स्टॉक मिळालेला आहे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. 500 रुपयाला तीन शर्ट. या रेटमध्ये जतमध्ये कोठेही मिळाल्यास 5000 रुपये बक्षीस आहे. किमान बक्षीस तरी घेऊन जावा किंवा 500 रुपयाचे कपडे तरी घेऊन जावा. हे आपले सागर बाहुबलीकडून आव्हान आहे. कोणतंही एक करा आणि एक वेळ अवश्य भेट द्या. आपण आपल्या दुकानात कपडे हक्काने घेऊन जातात, त्यामुळे आम्ही कंपनीला रिक्वेस्ट करून 5000 पीसचा स्टॉक आम्ही घेतलेला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या सागर बाहुबलीला. यात चेक्स आहेत, लायक्रा शर्ट आहेत, प्लेन आहेत, प्रिंटेड आहेत आणि ब्लॅक आहे, स्पेशल ब्लॅक आहे, स्पेशली व्हाईट आहे आणि प्लेन आहे आणि आडवा पट्टा आहेत. असे असंख्य व्हरायटी आपल्या सागर बाहुबलीमध्ये उपलब्ध आहे. फक्त 500 रुपये घेऊन या आणि तीन शर्ट घेऊन जावा. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रामराज शर्टला पहिल्यांदाच आम्ही देत आहोत 33% ऑफर. 33% MRP पाहणे, 33% लेस करून काउंटरला पैसे देणे, हे आपल्या सागर बाहुबलीमध्ये सिस्टम आहे. आमच्या असंख्य बंधू भगिनीसाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन घेऊन येत आहे फक्त 167 रुपयाला एक टॉप, म्हणजे 500 रुपयाला तीन टॉप. माझी बंधू भगिनींना फक्त रिक्वेस्ट आहे, फक्त आपल्या सागर बाहुबलीला 500 रुपये घेऊन या आणि तीन टॉप घेऊन या. कंपनीचं MRP आहे 599, 1299. पहिल्यांदा आपलं सागर बाहुबली कलेक्शन देत आहे 75% ऑफर. या रेटमध्ये जतमध्ये कुठेही दिल्यास आपल्या सागर बाहुबलीकडून आमच्या बंधू भगिनीसाठी 5000 रुपये बक्षीस लावण्यात आलेलं आहे. 5000 रुपये बक्षीस लावण्यात आलेलं आहे. लिमिटेड स्टॉक आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त 5000 पीस आलेला आहे. लिमिटेड स्टॉक आहे. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये लॉंग टॉप फक्त 100 रुपये पासून ते 200 रुपये. लिमिटेड स्टॉक. यात पण आपल्याला 1000 ते 1500 पीस मिळालेले आहेत. लिमिटेड स्टॉक आहे. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला M to XXL साईजमध्ये. आणि आमच्या मुस्लिम बंधू भगिनीसाठी फक्त आणि फक्त 299 रुपयाला लॉंग टॉप, जॉकेट पॅटर्न. आमच्या मुस्लिम बंधू भगिनींना वर्कच्या पीस फक्त 299 मध्ये. लिमिटेड स्टॉक आहे. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शन, फक्त 299 रुपये. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये प्रिंटेड काठ पदर आणि कॉटन साड्या फक्त 450 रुपयाला. मार्केटमध्ये 2000 रुपयाची साडी फक्त घेऊन जावा 450 रुपयाला. 1 रुपयाना दोन, फक्त 450 रुपयाला. 2000 नाही, फक्त 450 रुपये. काठ पदर, प्रिंटेड सर्व साड्या फक्त 450 रुपयाला. यात वर्कचे आहेत, प्रिंटेड आहे. आमच्या मुस्लिम बंधू भगिनीसाठी पण वर्कच्या साड्या आम्ही मागवलेल्या, प्रथमच मागवलेला आहे. 3000 साड्या आपल्या सागर बाहुबलीमध्ये मिळालेल्या आहेत. नवीन वर्षानिमित्ताने सर्व कंपनीने आम्हाला ऑफर दिलेल्या आहेत आणि या ऑफरचा सर्व बंधू भगिनींसाठी लाभ घ्यावा. एकापेक्षा एक भरचढ व्हरायटी.
एकापेक्षा एक भरचढ व्हरायटी फक्त आणि फक्त 450 रुपये. आता तुम्ही बघत आहात युट्यूबवरती 450 रुपये. या साड्या प्रथमच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध झालेल्या आहे. सुरतच्या मोठ्या एका ब्रँडेड कंपनीने आम्हाला एवढा माल दिलेला आहे. त्यामुळे हे सर्व ऑफर तळागाळात प्रत्येक ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्या बंधू भगिनीसाठी मी घेऊन आलेला आहे फक्त 450 रुपयाला एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी. ब्रॉकेट साडी 4000 रुपये मार्केट रेट आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त 1200 रुपयाला मिळेल. ब्रॉकेट साडी, प्युअर ब्रॉकेट साडी फक्त आणि फक्त 1200 रुपयाला मिळणार. ह्यात भरपूर असंख्य कलर आहेत आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. लिमिटेड स्टॉक आहे, जास्त माल नाही. याच्यात 100 पीस आलेले आहेत आणि नवीन फ्रेश स्टॉक आहे. कागद पण आतमध्ये आहे, तुम्ही बघताय. फक्त 1200 रुपयाला, 1200 रुपये, 1200 रुपये. मार्केटमध्ये या साडीची रेट आहे 4,500 ते 5,000 रुपये. या रेटमध्ये 1200 रुपयाला मार्केटमध्ये कुठलाही मायकालाल जर दिला तर 5000 रुपये या भावाकडून घेऊन जावा. माझ्या बंधू भगिनीसाठी मी ऑफर ठेवलेला आहे. आणि 7,500 ते 8,000 रुपये रेटची साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 7,500 ते 8,000 रुपये मार्केटला रेट आहे. हा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त 2000 रुपयाला, फक्त आणि फक्त पूर्ण भरलेली साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 2000 रुपयाला. 25 ते 30च पीस आपल्या सागर बाहुबलीमध्ये आलेले आहेत. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये fancy T shirt M to 3XL पर्यंत 500 रुपयाला तीन टी शर्ट. फक्त 500 रुपये घेऊन या आणि तीन टी शर्ट घेऊन जा. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी, सर्व फ्रेश स्टॉक. आत्ता सर्व हँगरला आम्ही घालत आहोत. 500 रुपयाला तीन T shirt, US Polo branded T shirt 1,500 ते 2000 पीस आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध झालेले आहेत आणि 500 रुपयाला तीन टी शर्ट आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. आपल्या मुस्लिम बंधू भगिनींसाठी वरची साडी. आपल्या मुस्लिम बंधू भगिनीसाठी फक्त वरची साडी 500 रुपयाला फक्त. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी फक्त 500 रुपये घेऊन या. ही रेट फक्त लिमिटेड स्टॉक आहे. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शन. आपल्या मुस्लिम बंधू भगिनींसाठी फक्त साडी 250 रुपयाला. या रेटमध्ये जतमध्ये कुठेही मिळाल्यास आपल्या सागर बाहुबली कलेक्शन कडून 5 रुपये बक्षीस आहे. 250 रुपये वर्कची साडी आणि स्टोन आहेत. वर्कची साडी फक्त 250 रुपयाला आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. एवढे व्हरायटी आहेत की आता बघण्या एवढे भरपूर व्हरायटी आहेत आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त 250 रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त 250 रुपये. पूर्ण वर्कची साडी आहे, पूर्ण भरलेली वर्क साडी फक्त 250 रुपये. यात असंख्य व्हरायटी आहेत, दाखवण्या एवढं आपल्याकडं एवढं असंख्य व्हरायटी आहेत. फक्त 250 रुपयाला आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये आजच भेटेल. 800 ते 900 रुपयाचा जीन्स फक्त आणि फक्त 400 रुपयाला आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 400 रुपये.
500 रुपये. दोन प्रकारचे जीन्स आहेत आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. फक्त आणि फक्त 400 रुपये आणि 500 रुपयाला या दोन क्वालिटीचे जीन्स आहेत. त्यात कोणत्याही जीन्स खरेदी करा, फक्त 400 रुपये आणि 500 रुपये. 1000 रुपये घेऊन या, तीन शर्ट एक झकास जीन्स घेऊन जावा. ही ऑफर फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये, या जतमध्ये नाही तर सांगलीमध्ये नाही तर आपल्या महाराष्ट्रात एकमेव दुकान आहे. रेट सांगून युट्यूबला व्हायरल करणारं एकमेव शोरूम आहे सागर बाहुबली कलेक्शन. आपल्याकडे ताकद आहे, आपल्याकडे व्हरायटी आहे, रेट कमी आहे, म्हणून आम्ही छाती टोकून सांगतोय की आमचं रेट आम्ही व्हायरल करतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.